yawal शहरातील चोपडा रोडावर ख्वाजा मस्जिदच्या बाजूला नगरपालिकेच्या जुन्या कत्तलखान्यात सात जण अवैधरित्या गोवंश कत्तल करून गोमांस त्या ठिकाणी बाळगून होते. याची माहिती yawal पोलिसांना मिळाली. पोलिसांचे पथक त्या ठिकाणी गेले. या सात जणांकडून पोलिसांनी पंच्याहत्तर किलो गोमांस हे जप्त केले व या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक तेरा octomber सोमवार रोजी रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटाला सात जणांविरुद्ध प्राणी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. yawal शहरात चोपडा रोडावर ख्वाजा मस्जिदच्या बाजूला नगरपालिकेचे जुने कत्तलखाने आहे. या कत्तलखान्यात नगी कुरेशी, इरफान खान, शकील खान, सय्यद रशीद, सय्यद सरजीद, अल्फान खान व अल्ताफ खान हे सात जण अवैधरित्या गोमांस विक्री करण्याच्या उद्देशातून बाळगून होते. याची माहिती पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांना मिळाली व त्यांनी तातडीने त्या ठिकाणी पथकासह जाऊन त्यांच्याकडून पंच्याहत्तर किलो गोमांस हे जप्त केले. तर या प्रकरणी स्वतः पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या फिर्यादीवरून सात जणांविरुद्ध प्राणी अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र pawar करीत आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत.
होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.